नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. देवेंद्र फडणवीसांना अनेक लोक राजकारणातले दुसरे sharad pawar म्हणतात. त्यांच्या राजकीय डावपेचांमध्ये, निर्णय क्षमतेमध्ये आणि सत्ता टिकवण्याच्या शैलीमध्ये पवारांची झलक दिसते असं बोललं जातं. sharad pawar जसे विरोधात असतानाही सत्ता चालवतात, तसंच काहीसं फडणवीसांचं दिसतं. 2019 मध्ये पहाटेचा शपथविधी असो की युती तोडून नवीन समीकरण बांधणं, यातून त्यांचं राजकीय कौशल्य हायलाईट होतं. याशिवाय संघटनेवरची पकड, वेळेप्रमाणे बदलता राजकीय दृष्टिकोन आणि रणनीती आखण्याची क्षमता या बाबतीत devendra fadnavis हे अनेकांना नव्या युगातले sharad pawar वाटतात. तर काहींच्या मते fadnavis हे पवारांपेक्षा एक पाऊल पुढे वाटतात. राज्याच्या राजकारणात अनेकदा हे दोन्ही नेते एकमेकांना भिडलेत, त्या दोघांनीही आपापले डाव टाकलेत. महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी कोणाला शह दिला, या दोन्ही मातब्बरांच्या राजकीय नुरा कुस्तीत आतापर्यंत कोण जिंकलं आणि कोण हरलंय याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. तारीख 21 सप्टेंबर 2019, इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis मुलाखत देण्यासाठी आले होते. मुलाखतकार होते ज्येष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई. या मुलाखती दरम्यान राजदीप सरदेसाई फडणवीसांना म्हणतात की you are the Sharad Pawar of 21st century. यावर fadnavis म्हणतात की मैं क्यों sharad pawar बनू, sharad pawar की राजनीति का एरा अब खत्म हो चुका है. फडणवीसांनी केलेलं हे विधान राज्यभर गाजतं, पण राजदीप सरदेसाईंनी फडणवीसांना 21व्या शतकातले sharad pawar का संबोधलं असेल बरं? आजही अनेक लोक sharad pawar आणि devendra fadnavis यांची तुलना करतात. अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे की fadnavis हे शरद पवारांचं अपडेटेड व्हर्जन आहे. पण या तुलनेत नेमका कोणता नेता भारी पडतो ते समजून घेऊया. sharad pawar की राजनीती का एरा अब खत्म हो चुका है. devendra fadnavis यांच्या या विधानावर शरद पवारांनी फडणवीसांना प्रत्युत्तर दिलं नाही. 2019च्या निवडणुका झाल्या, भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला, तरी सुद्धा भाजपला विरोधी पक्षात बसवून पवारांनी आपल्या राजकारणातून स्वतःला सिद्ध करत फडणवीसांच्या त्या विधानाला खोटं ठरवलं आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष उलटल्यानंतर 2022 मध्ये देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडी सरकारला हादरा देत एकनाथ शिंदेंना हाताशी घेऊन महायुतीचं सरकार स्थापन केलं. तेव्हा फडणवीसांवर पक्षफोडीचे आरोप लागले, पण fadnavis स्वतःवर लागलेल्या आरोपांचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पवारांच्या पुलोद सरकार स्थापनेच्या प्रयोगाची आठवण करून देतात. sharad pawar वयाच्या 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले, तर fadnavis मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचं वय 45 होतं. sharad pawar महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेत, तर devendra fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. devendra fadnavis यांची मुख्यमंत्री पदाची दुसरी कारकीर्द ही फक्त 70 तासांची असली तरी देवेंद्र फडणवीसांनी सलग 5 वर्ष मुख्यमंत्रीपदी राहण्याचा बहुमान स्वतःच्या नावावर केलाय, जो की शरद पवारांना आपल्या नावे करता आलेला नाहीये. या व्यतिरिक्त शरद पवारांनी केंद्रात अनेक महत्त्वाची पदं भूषवली आहेत. देशाचं संरक्षण मंत्रीपद असो की कृषी मंत्रीपद, केंद्राच्या राजकारणात शरद पवारांनी आपल्या कामाचा ठसा यशस्वीपणे उमटवलाय. तर इकडे fadnavis अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. केंद्राच्या राजकारणात त्यांनी अजूनही प्रवेश केलेला नाहीये.
नेतृत्व निर्माण करण्याच्या बाबतीत जर म्हणाल तर या बाबतीत sharad pawar devendra fadnavis यांच्या तुलनेत कितीतरी पटीने उजवे ठरतात. शरद पवारांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार, खासदार, मंत्री, गृहमंत्री आणि पक्षाचा प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत पोहोचवलं. अगदी आताच शशिकांत शिंदे यांच्या रूपानं एका माथाडी कामगाराच्या मुलाला आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शरद पवारांनी नियुक्त केलं. पण devendra fadnavis यांच्या बाबतीत ती गोष्ट जाणवत नाही. devendra fadnavis यांनी आतापर्यंत इतर पक्षातील मोठ्या नावांना आपल्या पक्षात समाविष्ट करून संबंधित मतदारसंघ किंवा त्या विभागावर आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. सोबतच राज्यात असा कुठलाही नेता नाही जो सर्वसामान्य कार्यकर्ता होता आणि त्याला फडणवीसांनी मंत्री केलं किंवा मोठं केलं. devendra fadnavis यांच्याकडे आयात केलेले नेते जास्त आढळून येतात. संघटन कौशल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन्ही नेत्यांची संघटनावरची पकड मजबूत दिसून येते, पण काम करण्याची शैली मात्र दोघांची वेगळी आहे. पवारांच्या पक्षात एखादा नेता, एखादा कार्यकर्ता आपलं मत मांडू शकतो, व्यक्त होऊ शकतो, परंतु फडणवीसांच्या नेतृत्वात तशी मुभा नेत्यांना नाहीये. फडणवीसांची मर्जी नसेल तर भाजपचा कुठलाच नेता कोणतंही राजकीय मत मांडत नाही असं बोललं जातं. म्हणून अनेक राजकीय जाणकार असं म्हणतात की sharad pawar हे सॉफ्ट आणि स्वतंत्र बहाल करणारे नेते आहेत, तर devendra fadnavis हे तितकेच कठोर नेते आहेत. sharad pawar संस्कृती जपून राजकारण करतात, तर दुसरीकडे devendra fadnavis साम, दाम, दंड, भेद याचा वापर करत राजकारण करतात असंही बोललं जातं. sharad pawar यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात काँग्रेस पक्षातून केली. नंतर काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी पुलोदचा प्रयोग केला, नंतर पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, मग त्यांनी स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांनी यशस्वी वाटचाल करून दाखवली, सत्ता स्थापन केली, केंद्रात सत्तेत राहिले. तर इकडे फडणवीस यांचं राजकारण RSSच्या शाखेतून सुरू झालं. त्यांनी सुरुवातीला नगरसेवक पद भूषवलं, नंतर नागपूरचे महापौर झाले, मग आमदार, नंतर प्रदेश अध्यक्षपद आणि थेट मुख्यमंत्री. sharad pawar हे स्वतःचा पक्ष चालवतात, त्यांच्या पक्षात sharad pawar हे सुप्रीम आहेत, तर फडणवीसांना मात्र पक्षीय चौकट आहे. केंद्रीय नेतृत्वाच्या बाहेर जाऊन फडणवीस निर्णय घेऊ शकत नाहीत. अर्थात शरद पवारांना आपल्या पक्षात निर्णय घेण्यासाठी मर्यादा नाही, तर devendra fadnavis यांना आपल्या पक्षात निर्णय घेण्यासाठी काही मर्यादा आहे. शेवटी दोन्ही नेत्यांचं कौशल्य, नेतृत्वगुण, सत्तेसाठीची तडजोड वेगवेगळी आहे. पण एक मात्र नक्की की राजकारणात sharad pawar kingmaker आहेत आणि devendra fadnavis सध्या किंग आहेत. म्हणून या दोघांच्याही तुलनेत कोण पुढे कोण मागे हे तुम्हीच ठरवा आणि तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. आणि official bap या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.